नमस्कार मित्रांनो, Technical Guru चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये 20% सर्वसमावेशक योजनेतील जे एक्स्ट्रा चार्जेस आहेत त्याबद्दल म्हाडाने काय नवीन नियम बनवले आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर या व्हिडिओला स्किप न करता एंडपर्यंत जरूर पहा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे बटन जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाच्या अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाहीत आणि तुम्ही म्हाडाच्या लॉटरीबद्दल नेहमी अपडेटेड राहाल. तर चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सर्वप्रथम आपण 20% सर्वसमावेशक योजना ही काय आहे याबद्दल थोडी माहिती घेणार आहोत आणि केव्हा ही योजना चालू झाली आणि यामध्ये नेमके विकासकांना का म्हाडाला ही घरे द्यावी लागतात किंवा त्यांच्यासाठी का कंपल्शन आहे किंवा त्यांची काय गरज आहे हे आपण पहिले जाणून घेणार आहोत की 20% घरं देणं खाजगी विकासाला का बंधनकारक आहे किंवा त्यांची काय गरज आहे त्यामध्ये. तर 2013मध्ये सरकारने 20% सर्वसमावेशक ही योजना आणली होती म्हाडामध्ये. याच्या आधी म्हाडाची घरं जी होती संपूर्ण म्हाडाची स्वतंत्र बिल्डिंग असायची आणि खाजगी विकासकांकडे म्हाडाची घरं नसायची. 2013 पासून ही पद्धत चालू झालेली आहे. आता खाजगी विकासकांना त्यांचे FSI अगर वाढवून पाहिजे असेल किंवा खाजगी विकासांना FSI वाढवून घेण्यासाठी किंवा त्यांचा विकास हक्क हस्तांतरण म्हणजेच TDR यासारखे लाभ मिळवण्यासाठी या योजनेच्या ज्या अटी आहेत त्या पूर्ण कराव्या लागतात. म्हणजेच म्हाडाला 20% सर्वसमावेशक त्यांना जर FSI वाढवून पाहिजे असेल तर म्हाडाला सुद्धा त्यांना काही घरे द्यावं लागतात आणि तेही जे सरकारी रेट असतात त्याच्यापेक्षा फक्त 25% वाढीव दराने त्यांना ही किंमत सुद्धा ठरवावी लागते आणि ही किंमत जी आहे ती म्हाडा ठरवते पूर्णपणे आणि म्हाडाने ठरवलेल्या किमतीत त्यांना ती घरे द्यावी लागतात. पण तर यामध्ये खाजगी विकासक काय करायचे की ही तर रक्कम झाली, मूळ रक्कम झाली, म्हाडाची जी किंमत असायची घरांची ती मूळ रक्कम असायची की जे की 15-20 लाख रुपये जे म्हाडाच्या लॉटरीमध्ये छापून येते ती त्याची मूळ किंमत असायची. एक्स्ट्रा चार्जेसमध्ये infrastructure charges, amenity charges, development charges असे बरेच चार प्रकारचे नियमबाह्य चार्जेस लावून एवढे पैसे त्यात वाढवले जायचे की म्हाडाचा जो विजेता आहे त्याला आर्थिक पूर्ण अडचणी टाकले जायचे की एवढे म्हाडाची किंमत तर समजा 20 लाख 25 लाख रुपये आहे आणि एक्स्ट्रा चार्जेस समजा 15-20 लाख रुपये घरात चाललेत, म्हणजेच काय झालं की म्हाडाचा जो विजेता आहे त्याच्या बजेटच्या सर्व बाहेर जायचे आणि तो जो फ्लॅट आहे म्हाडाचा विजेता जो आहे तो अक्षरशः सरेंडर करून टाकायचा, घेत नव्हता, कारण त्याला एवढं घेणं शक्य नाही. आता आपण म्हाडामध्ये घर घ्यायचा उद्देशच काय की आपल्याला स्वस्तात मिळणार आहे म्हणून आणि मार्केट रेटपेक्षा कमी मिळणार आहे म्हणून. पण अगर तुम्ही एक्स्ट्रा चार्जेस नावाखाली अगर एवढे चार्जेस घेत असाल तर जो फ्लॅट आहे तो सरेंडर करण्याशिवाय त्या विजेत्याकडे पर्याय उरलेला नसायचा आणि जो सरेंडर केलेला फ्लॅट आहे तोच त्या विकासाकडून एकदम खुल्या बाजारात विकला जायचा. अशी प्रकरण सुद्धा घडलेली आहेत की तो म्हाडाचा फ्लॅट जो आहे, जो म्हाडासाठी अलोकेट होता, तो ओपन मार्केटमध्ये विकला गेलेला आहे. अशी सुद्धा प्रकरणे काही आढळलेली आहेत. एका तर एक्झाम्पल असं आहे की म्हाडाच्या घराची मूळ किंमत होती जी 25 लाख रुपये होती आणि जेव्हा ऑफर लेटरमध्ये सुद्धा त्याची किंमत 25 लाखच होती, पण एक्स्ट्रा चार्ज जे आहेत त्याला म्हाडाचा कोणताही नियम नसल्यामुळे एका खाजगी विकासकाने जी ॲग्रीमेंट व्हॅल्यू आहे ती जवळपास 50 लाखावर नेऊन ठेवलेली होती. असं काय झालं की बाबा 25 लाख रुपये घराची किंमत आणि 25 लाख रुपये एक्स्ट्रा चार्जेस विकासक म्हाडा विजेतेकडे मागणी करत होता. आणि यात काय होतं की बाबा जो म्हाडाचा मेन उद्देश आहे की सर्वसामान्याला परवडणाऱ्या दरांमध्ये घरं देण्याचा जो मेन उद्देश आहे म्हाडाचा, तोच कुठे यामध्ये भरकटून गेलेला आहे, पूर्णपणे मागे राहिलेला आहे. कारण याबद्दल म्हाडाची सुद्धा काही नियमावली नाहीये की एक्स्ट्रा चार्जेस किती घ्यावे. तर त्या संदर्भात आता ही जी आहे ती न्यूज आलेली आहे की म्हाडाच्या एका पथकाने किंवा एका विभागाने या सर्वांवर 5 वर्षांपर्यंत जेवढे ॲग्रीमेंट वगैरे झाले किंवा जेवढे घर म्हाडाकडून वितरित केली गेली त्या सर्वांचा अभ्यास केला आणि त्यामधून त्यांच्या असं लक्षात आलं की खाजगी विकासक हे एकदम जास्त रक्कम म्हाडा विजेत्याकडून उकळत आहेत आणि त्यांच्याकडून जास्त रक्कम घेऊन जे आहेत फायनल ॲग्रीमेंट वगैरे करत आहेत. आणि हे सर्व लक्षात आल्यानंतर आता म्हाडाने त्या संदर्भात एक नवीन नियमावली जाहीर केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला जेव्हा देकारपत्र दिलं जातं म्हाडाकडून तेव्हाच त्या देकारपत्रामध्येच हे सर्व बाबी तेथे नमूद केलेले असणार की किती चार्जेस बिल्डर तुमच्याकडे घेणार आहे किंवा किती चार्जेस त्यांनी घ्यावे आणि जी किंमत देकारपत्रामध्ये दिलेली असेल त्याच किमतीवर बिल्डर जो आहे किंवा खाजगी विकासकाला ॲग्रीमेंट म्हणजेच करार करावा लागणार आहे, हे त्याच्यावर बंधनकारक करण्यात आलेले आहे. आणि या परिपत्रकामध्ये सरकारी शुल्क वगळता म्हणजेच स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन चार्जेस आणि GST या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारच्या नियमबाह्य शुल्काची आकारणी करू नये अशा स्पष्ट सूचना या परिपत्रकामध्ये देण्यात आलेल्या आहेत. आता ही जी नवीन नियमावली आहे यामधील प्रमुख मुद्दे काय काय जे आहेत ते म्हाडाने ते जे डिसाईड केलेले आहेत, ठरवलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. तर सदनिकांची किंमत देकारपत्रात नमूद केल्यानुसारच आकारावी, कोणतेही अतिरिक्त शुल्क घेऊ नये. म्हणजे देकारपत्रामध्ये जी किंमत असेल तीच किंमत फक्त बिल्डर आता घेऊ शकतो, त्याच्यापेक्षा वेगळी कोणतीही किंमत बिल्डर घेऊ शकत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे की लाभार्थ्यासोबत झालेल्या करारनाम्याची मुख्य प्रत अधिकाऱ्यांकडे सुद्धा जमा करायची आहे. म्हणजेच जो आपले ॲग्रीमेंट असेल ते म्हाडाकडे सुद्धा तुम्हाला जमा आता करावे लागणार आहे. ही एक खूप महत्त्वाचा मुद्दा त्यांनी ॲड केलेला आहे, कारण यामध्ये त्यांना कळणार आहे की नेमकी एक्स्ट्रा चार्जेस घेतले गेले किंवा नाही.
तर तिसरा जो मुद्दा त्यांनी ठेवलेला आहे की हप्त्यांचे वेळापत्रक महारेराच्या नियमानुसारच करावे. म्हणजे जो महारेराने ठरवलेलं असेल हप्त्यांचे जो वेळापत्रक असेल ते त्यानुसारच होईल. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा काही तिथे डेव्हलपमेंट एक्स्ट्रा जेवढे काम होईल तेवढेच पैसे फक्त बिल्डरला मिळतील, जो की महारेरा नियमाप्रमाणे असेल तेच. म्हणजे तुम्हाला एक अधिक कर्जाचा बोजा तुमच्यावर पडणार नाही आणि जेवढे कर्ज वितरित केले तेवढेच कर्ज फक्त हप्ता तुम्हाला भरावा लागणार आहे. आणि खुल्या वाहनतळासाठी कोणतेही शुल्क घेऊ नये हा एक महत्त्वाचा नियम यामध्ये म्हाडाने बनवलेला आहे. म्हणजेच ओपन पार्किंग, जे सोसायटी म्हणजे ओपन पार्किंग असते त्यामध्ये कोणतेही एक्स्ट्रा शुल्क घेऊ नये व बंदिस्त वाहनतळ घेण्यासाठी कोणावरही दबाव टाकू नये. किंवा समजा तुम्हाला म्हाडाचे जे पार्किंग असतं ते सर्व फ्लॅटना पुरेल एवढे नसतं, तर ते कॉमन पार्किंग असतं आणि कोणाला प्रायव्हेट पार्किंग घ्यायचं असेल तर ते घेऊ शकतात, अन्यथा नाही घेतले तरी चालते, असा नियम म्हाडाने बनवलेला आहे. कारण याच्या आधी काय व्हायचे, काही बिल्डर पार्किंग घेणे कंपल्सरी करत होते, कारण त्यांच्याकडे तेवढे पार्किंग शिल्लक असायचे, त्यांनी त्यानुसार पार्किंग बनवले असायचे आणि पार्किंग जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत तुमच्या ते कराराला तयार होत नव्हते. म्हणजेच काय की पार्किंग किंमत त्यांना त्यांच्या मताप्रमाणे किती लावू शकत होते. पार्किंग काही ठिकाणी 5-5 लाख रुपये सुद्धा म्हाडा विजेत्याकडून उकळलेले आहेत बिल्डरांनी, खाजगी विकासकांनी. त्यामुळे हा नियम फक्त म्हाडाने चेंज केला आहे की पार्किंग तुम्ही घेऊ अगर न घेऊ हे विजेत्याच्या मनावर असेल, त्याच्या स्वइच्छेने ते घेऊ शकतो किंवा नाकारू शकतो, त्याच्यावर त्याला बिल्डर सक्ती करू शकत नाही. आणि त्यानंतर जो नियम आहे, लाभार्थ्यांनी सदनिका पाहणी करण्याची संधी द्यावी. म्हणजेच बिल्डरना, खाजगी विकासांना जे म्हाडाचे विजेते आहेत त्यांना सदनिका पाहणे सुद्धा त्यांना बंधनकारक असेल यापुढे. याआधी बिल्डर काय करायचे की काही बी कारण सांगू नये ना, पाहून देत नव्हते. म्हाडाच्या जे कस्टमर असे, ग्राहक असायचे त्यांना सदनिका पाहून देत नव्हते आणि काही सांगून हकलून लावायचे. तर आता असे होणार नाही. तर जिथे म्हाडाचे फ्लॅट्स अवेलेबल असतील तिथं तुम्ही नक्की पाहायला जाऊ शकता आणि ते सुद्धा तुम्हाला अलाव करतील आणि ते त्यांच्यासाठी आता बंधनकारक असणार आहे. आणि म्हाडाच्या नव्या परिपत्रकानुसार म्हणजेच म्हाडाच्या दक्षता विभागाने जे नवीन परिपत्रक जारी केले आहे ते मुंबई म्हाडा या फक्त मंडळाला यातून वगळण्यात आलेले आहे. बाकी पुणे आणि कोकण आणि इतर सर्व जे मंडळ आहेत म्हाडाचे या सर्वांना हे परिपत्रक लागू असणार आहे. म्हणजे फक्त मुंबई म्हाडा जी आहे त्यांच्यासाठी फक्त हे परिपत्रक सध्या लागू नाहीये, बाकी सर्व मंडळांना हे परिपत्रक जे आहे ते बंधनकारक आहे. तर या महत्त्वाच्या बाबी आहेत जे आपण इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही बातमी खूपच महत्त्वाची आणि चांगली आहे, एकदम आनंदाची बातमी आहे ही की तुम्हाला आता नक्कीच तुमच्या स्वप्नाचे घर हे परवडणाऱ्या दरांमध्ये मिळण्यासाठी म्हाडाने एक पाऊल पुढे उचललेले आहे आणि बरीच त्यामध्ये नियमावली सुद्धा ठरवलेली आहे, जे की 100% पूर्ण ग्राहकांच्या साईडने झालेली आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस केले नसेल तर प्रेस करा आणि आपल्या मित्रांसोबतही शेअर करा. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.